नमस्कार मंडळी, saroj worldमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मी सरोज. आज आपण हिरव्या वाटाण्याची भाजी करणार आहोत. पावसाळा सुरू झाला की मंडईमध्ये भाज्यांचा तुटवडा निर्माण होतो आणि आपण मग नंतर सगळी मंडळी कडधान्याकडे वळतो. कालच मी हिरवे वाटाणे भिजत घातलेले आहे आणि डबा देण्यासाठी आपल्याला झटपट अशी हिरव्या वाटाण्याची भाजी कशी करायची ती आता मी तुम्हाला सांगणार आहे. हिरवे वाटाण्याची भाजी करण्यासाठी आपल्याला टोमॅटो लागणार आहे, खोबरं लागणार आहे, लसूण, आलं ची पेस्ट लागणार आहे, कढीपत्ता, कांदा आणि कोथिंबीर लागणार आहे आणि इतर सुके असे मसाले लागणार आहे. आणि मोड आलेले जे आपले हिरवे वाटाणे आहे ते मी घेतलेले आहे. कुकरमध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर त्यात मोहरी तडतडली. तडतडून झाल्यानंतर कांदा, कढीपत्ता आणि आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्यातच आपल्याला जो कापून घेतलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. छान तेलावरती परतून घ्यायचा आहे, कच्चा राहता कामा नये. गुलाबी रंगावरती कांदा परतून झाल्यानंतर आपण त्यात एक एक करून सुके मसाले टाकणार आहेत. त्यामध्ये मी दोन चमचे लाल जे आपण वार्षिक मसाला करतो ते टाकलेला आहे. एक चमचा काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा गरम मसाला टाकणार आहे. एक चमचा गरम मसाला टाकून झाल्यानंतर त्यात मी एक चमचा चिकन मसाला टाकणार आहे. अगदी छोटा बारीक चमचा चिकन मसाला टाकलेला आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला छान हलवून घ्यायचे आहे आणि मसाला जळायला नको म्हणून आपण त्यात थोडंसं पाणी घालणार आहोत. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जो खोबऱ्याचं वाटण काढून घेतलेलं आहे, म्हणजे सुकंच वाटण काढून घेतलेलं आहे, त्या वाटणामध्ये मी थोडंसं पाणी घालून ते मी आता या भाजीमध्ये घातलेलं आहे, मसाला जळू नये म्हणून. छान हलवून घेतल्यानंतर आपण हे जे खोबरं मी जे मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे ते अगदी सुकंच खोबरं म्हणजे कच्चंच खोबरं मी काढून घेतलेलं आहे, ते चमचा भरून आपण त्यात टाकायचं आहे, म्हणजे भाजीला मेळ येतो. त्यानंतर मी हिंग टाकलेला आहे थोडासा चिमूटभर आणि कोथिंबीर. आपल्याला प्रेशर कुकरमध्ये ते सगळं शिजवायचं आहे, त्यामुळे मी एकदाच सगळं टाकणार आहे. आणि घाईच्या टायमाला सकाळी टिफिन लवकर व्हावा म्हणून आपण कुकर प्रेफर करतो. नंतर आपण जे हिरवे वाटाणे आहे ते वाटाणे आपण यात घालायचे आहे आणि आता आपण त्यात पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकलं तरी चालणार आहे. मी आता सध्या गारच पाणी टाकत आहे कारण आपल्याला दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. दोन तीन शिट्ट्यांमध्ये छान वाटाणे शिजतात आणि सफिशियंट असं चवीप्रमाणे आपण मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून झाल्यानंतर एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. जास्त पाणी न टाकता थोडं पाणी टाकून आपण दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. झटपट अशी डबा बनवून तयार आहे. हिरव्या वाटाण्याची भाजी तयार आहे. हे पहा, मस्त झटकेपट होणारी ही मी कुकरमध्ये केलेली हिरव्या वाटाण्याची भाजी बनवून दाखवलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. माझी ही जी रेसिपी आहे ती तुम्ही शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.